शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्यांसाठी धावला. राजाच्या तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाला दिला. शेतकऱ्यांना वीज बिल माफी, एक रुपयात पीक विमा, कापूस, कांदा, दूध यांना अनुदान. सत्ता हातात येताच राज्याची तिजोरी जनतेसाठी खुली केली. लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली आणली. सहा हजार, आठ हजार, दहा हजार लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता देणारं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य ठरलं. mahavikasaghadi ने बंद पाडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले, ते पुढे नेले, गती दिली. ही निवडणूक राज्याच्या विकासाची आहे, कोण्या एकट्या माणसाची नाही. ही निवडणूक स्थानिक प्रश्नावर, महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेबांच्या विचारांची आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची आहे आणि एकनाथ शिंदे यांनी केलेल्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याची आहे. त्यामुळे कोणी कितीही आकांड तांडव केले तरी विकासात खोडा घालणाऱ्यांना जनताच मतदानातून दाखवणार जोडा.